झाडू मारून घे लवकर, चल. चहा पिऊन झालंय, झाडू मारून घे आणि मग चल चल, झाडू मारून घे सगळं स्वच्छ कर.
बरं मॅडम. होते.
हा ठेव. तू झाडू मारून घे, मी तर म- माझ्या बहिणीला फोन लावते काय.
बरं मॅडम.
चांगलं झाडू मार, नाही तर कशी पण मारशील.
नाही मॅडम, माझं झाडू म्हणजे हिरे दिसते तुम्हाला रस्त्यावर.
हा हा
मॅडम
हा, काय करते मग? येते का? नाही, आता ती मोठी बाई कामाला आली, एकचा टाइम लागते का आणि ती आली दोन वाजता. बघ ना, स्वयंपाक करून ठेवला मी. स्वयंपाक झाला, स्वयंपाक करून झाडायचं, हे करायचं. आता बघ ना, ती आली. तुला म्हणलं मी चांगलं कर. काय म्हणते तुला? हा, नाही नाही, चांगली बाई तशी.
माझं कशी चांगलं पण
झाडू वगैरे चांगली मारते, पण फक्त लक्ष द्यावं लागतं. लक्ष नाही दिलं तर मग कशीच करते ती. हा हा ना, हो. नाही, बघते आता ती कशी झाडू मारते, मग तुला सांगते. नाही ग, शेजारची बायको सांगत होती की नाही चांगलं करते काम म्हणून. आता म्हणलं बघू एकदा ट्राय करू तेव्हा आपण पण पण मला पण लोड नाही ना जास्त सहन होत, त्याच्यामुळे म्हणलं बघू कशी करते ते, म्हणून ठेवलं अगं. हो, बघते ना आता ती कशी करते. तुला पण ठेवायची का?
हो मॅडम, माझं नाव सांगा, मी येते.
पहिलं हिचं कर, माझं घरातलं चांगलं कर, मग मी सांगते. हा बघू ना अगं, सांगते मी, बघते पहिलं माझ्या घरात कशी करते काम, मग मी सांगते तुला. हा, फास्ट करते काम तशी.
मग काय मॅडम, माझं चांगलं करते मग.
कामाला फास्ट आहे तर बघू आता कशी करते. नाही, सांगते तुला मी कशी करते ती. बघू, सांग मी तुला. हा हा, बरं बरं.
मॅडम, माझं होत आलं, एवढं करून जाऊ ना घरी.
हा बघू, माझं ती म्हणते आता तिचं झालं ना, मग मी सांगते तुला. बघू कशी करते ती. हा बरं, ठेवू का?
गरमी एवढी आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल ठेव. झालं का अगं? सगळं कचरा मागं तसंच दिसतंय आणि कशी झाडू मारते तू?
नाही मॅडम.
हा, तू एक काम कर, इथं बस, मी तुला दाखवते कचरा कसं आहे.
मॅडम.
सगळं घरात किचन खाली तसंच कचरा आहे, तो कोपऱ्यात सगळं कचरा दिसतोय आणि कशी झाडू मारले?
मॅडम, ते हवेतून उडून आला असं.
बघू, तू बस इथं, मी बघते, तुला दाखवते कचरा कसं.
मॅडम, पाणी पिते.
हा, पी पाणी. सगळं कचरा तसं, हे काय सगळं? बापरे. हा, मी तर म्हणलं हे द्यावं तुझं रेफरन्स. कशी आहे बघ, किती कचरा आहे बघ.
अहो मॅडम, चांगलं तर केले का
हा, कसं आहे हे सगळं? काय हे असं करतात का?
मॅडम?
पाय पुसणे उचलून पण नाही झाडले दोन्ही. कशी आहे हे बघ, किती कचरा आहे. म्हणजे तुझं कामच आहे इकडे तिकडे ढकलून द्यायचं फक्त कचरा. बोलायला जास्त आहे तू.
नाही मॅडम, सगळं तर केलं मी.
तुला दाखवते ना मी आता झाडून झाडून दाखवते कसं तुम्ही सगळं कचरा ठेवलाय. हे बघ, जरा पण काही व्यवस्थित नाही केले तुम्ही. झाडाला येते का नाही तुला?
येते की मॅडम, चार घर संगत.
का सगळ्यांच्या घरी असंच करते, इकडं तिकडे ढकलती कचरा?
नाही मॅडम, चार घर संगत झाडते मी.
चार घर संगत
हा.
तसं झाडल्यावर कसं व्हायचं ग? हे बघ किती कचरा आहे बघ.
अहो मॅडम, ते फरशी पुसताना काढणार होते मी.
तू सगळं इकडे तिकडे ढकलून ठेवले कचरा.
नाही
हे काय आहे सगळं? बापरे, बघ हे कचरा असं झाडतात का? किती कचरा काढू आता? हा,
मॅडम, पहिला दिवस होता, घराचं काना कोपरा माहित नाही ना मला.
काना कोपरा म्हणजे कचरा पण झाडायला दिसत नाही का तुला? बघ हे कचरा. आणि उचलून वगैरे काय झाडायचं का नाही का असंच नुसतं वरच्या वर?
मॅडम, उचलूनच झाडलं मॅडम.
हे बघ कचरा किती आहे.
मॅडम, ते तुमच्या बारक्या पोरीने केलं परत.
हा, बारकी पोरगी माझी काय लहान आहे का लय? ती का कचरा खेळत बसती का?
काय माहित मॅडम तुमचं घरचं आता मला.
काय माहिती म्हणजे? तू काम करते, किती घरांची कामं करते अशी?
चार.
चार घरांमध्ये असंच चुना लावते वाटतं तू मग.
मॅडम, चुना म्हणजे मी एवढं चांगलं करते. एक तर आजकालच्या बाया माहिती ना किती पगार घेतात, कमी पगारात तेवढं करतात.
तुला पण भरपूर पगार देते मी, काय कमी नाही देत. येते दोन तीन तास करून जाते, चार पाच हजार घेते माझ्याकडून.
मॅडम, नाही मॅडम.
हे काय सगळं कचरा?
मॅडम, असं नका बोलू ना, मला किती काळजाला टोचते.
तुम्हाला असंच टोचतंय फक्त, कामाच्या बाबतीत शिमगा असतो तुमचा.
मॅडम.
बाय किती काम कोपरं झाडायचं, सगळं कचरा काढायचं.
मॅडम, तुमच्यामुळे मी जेवून बी नाही आले. काय
जेवण आले ना म्हणजे आता काय तुला जेवण बनवून देऊ का मी? हा, असेल ना म्हणजे कामाला येतो तुम्ही, जेवायला येता इथं?
असेल ना काहीतरी खायला. राहू दे मॅडम, मी चालले काम सोडून.
काम हेच फक्त धमकी देता तुम्ही. हा, काम करायला नाही येत तुम्हाला, नुसतं असं बोललं की लगेच काम सोडायला धमकी देता.
मॅडम, ती बाई मला सांगत होती, सगळं बरोबर सांगत होती वाटतं.
काय सांगत होती बरोबर म्हणजे? तू कचरा सगळं करून ठेवशील नाही तर राडा. हे बघ किती कचरा काढलाय आणि तू झाडत झाडत गेली तिकडं. काय आहे?
मॅडम, कुठून काढलं तुम्ही?
कुठून काढलं म्हणजे दिसत नाही का तुला?
तुम्ही वरचं डस्टिंग केलंय माहिती मला.
म्हणजे आता मी डस्टिंग पण केली का? बरं आहे तुझं, चोराचे उलट बोंबा. हा,
मॅडम, काय म्हणताय तुम्ही? मी एवढं एवढं काम करते आणि तुम्ही असं करताय. माझं माझं काय
तुला मी काय म्हणलं होतं, हे सगळं काढून वगैरे झाडून जरा, काहीच करत नाही. हा, बघू आता इथं किती कचरा ठेवला तुम्ही.
मॅडम, हे काय करताय तुम्ही? बस की मॅडम, आता काय?
बापरे, बघा इथं कचरा. हं? सगळं कोमू कोमून ठेवलंय कचरा. हा, किती कचरा आहे हे बघ.
किती?
मॅडम हे कवा टाकलं तुम्ही?
म्हणजे मी टाकणार का कचरा?
मग आता तुम्हीच राहते की घरात?
तुम्ही जाता म्हणजे तुझं काय काम आहे? पैसे कशाचे घेते तू?
काम उरकायचे.
मग आता हे झाडत बसू का मी आता?
नाही मॅडम, एक दिवस सांगा तुम्ही, सांगायचं असतं एक दिवस करून.
एक दिवस सांगायचं म्हणजे झाडून देऊ का तुला मी? हा म्हणते का द्या मॅडम मी बघते आज करते. हा
हा मॅडम बघते, करते मी आज, उद्यापासून. राहू दे मॅडम, आता करते मी, सोडा चला.
झाड आहे बघा किती कचरा आहे. हा असं झाडायचं असतं का?
मॅडम काय माझ्या हाताला जरा प्रॉब्लेम आहे ना म्हणून.
काम म्हणलं की हातालाच प्रॉब्लेम येतो तुमच्या, फक्त पैशाला प्रॉब्लेम नाही येत. पैसा म्हणलं की लगेच हे करता. किती कचरा आहे हे?
मॅडम मॅडम तुम्ही एवढं बेड उचलून काढला मग काय मला थोडं सांगितलं तुम्ही बेड उचलून काढायचं.
बेड म्हणजे तू किचन खाली पण नाही झालाय, किचन ट्रॉले तसेच आहेत, तिकडंच बेडरूम मध्ये तसंच कचरा आहे, सगळं तसंच ठेवलंय.
मॅडम आता तुम्ही जास्त बोलताय, मी एवढं करूच नव्हतं. मी काम करायचं आणि परत तुम्ही मला असं बोलता.
मला व्यवस्थित काम पाहिजे, सगळं स्वच्छ घर पाहिजे. पगार कसलं घेता तुम्ही मग?
मॅडम मॅडम पहिलाच दिवस झाले की. एक तर ती बाई एवढं सांगत होती मला, मला तर येऊशी बी नव्हतं वाटत तुमच्या घरात.
हा पगार घ्यायला बरं तोंड उघडणार मग. कामाला इकडे तिकडे फक्त सरकून टाकायचं.
नाही मॅडम कुठं मी एवढं सगळं तर केलं की.
सगळं कचरा दिसत होता, आता बघ कसं स्वच्छ दिसतंय बरं. हा
मॅडम मी फरशी पुसताना काढणार होती ते.
फरशी पुसताना एवढा कचरा, मग ते कचरा आणि फरशीमध्ये काय फरक राहणार आहे? सगळं तसंच राहील मग ते कचरा.
मॅडम आता मी करते, तुम्ही कामाला नाही का जात बाहेर?
हा म्हणजे मी कामाला गेलो तू इकडे तिकडे कचरा ढकलून ठेवशील का?
नाही मी विचारते मॅडम.
कामाला जाते मी, आज सुट्टी आहे मला.
कवा कशाला काय माहित कशाची सुट्टी?
का तुला त्रास होतोय का?
नाही मॅडम तुम्ही काय ऐकलं का?
नाही नाही ऐकलं तर नाही, मला वाटलं काय त्रास होतोय काय मला बघून.
मग नाही काय मॅडम तुमचंच घर आहे की, या तुम्ही.
नीट झाडा ते कचरा बघा,
थांबा की मॅडम परत येते ना मी. पिशवीचं काय करू?
त्याच्यात भर ना कचरा. उरक लवकर आणि जा, मला बाहेर जायचंय आता. पटकन हे झाडून घ्या आणि जा मग.
बरं मॅडम, अरे लवकर सुट्टी भेटली.
मॅडम तर सगळं काम मीच केलंय.
कचरा सगळं मी काढून दिलाय. हा, मी जरा फोनवर बोलत होते तर तू सगळं चुना लावायचे कामं केलं. हा,
काय मॅडम चुना? मी कुठं चुना नाही लावलं, कुठं पांढरं दिसते का कुठं?
पांढरं दिसतंय का म्हणजे इकडे तिकडे सगळं कचरा ढकललाय. फर्निचर खाली, बेड खाली, किचन खाली तसंच कचरा.
मॅडम एवढं गरमीचं काम करायचं आणि परत तुम्ही मला बोलायचं.
गरमीचं मग पगार नाही का घेणार?
घेणार की मॅडम, सगळं कामाला गेलं असतं बरं झालं असतं.
बिना पगाराचं करणार का काम?
मॅडम जाऊ आता मी घरी.
हा जावा, ते झाडू ठेवा आतमध्ये, नाही तर घेऊन जाताल.
नाही नाही मॅडम, मी कशाला घेऊन जाऊ, तुमचं झाडू आहे.
ठीक आहे. कोण आहे?
हम्म, बर.
आले. अहो मॅडम सॉरी, आज लय उशीर झाला ना.
तुमचे रोजचेच नाटक झाले ते.
मॅडम काय सांगू.
ओव्हर ऍक्टिंग करते बाबा, एवढं पण ऍक्टिंग करते. हो, हे लय ओव्हर ऍक्टिंग बाबा, एवढं थोडी असते.
ते कंटाळा.
परत परत परत.
बबली, एवढं पण ओव्हर ऍक्टिंग.
आ, बरं.
मी विचारलं तुला.
अहो मॅडम सॉरी, आज लय उशीर झाला ना.
तुमचे रोजचेच नाटक चालले ते.
अहो मॅडम बस नाही भेटली तर मी काय करू?
बस नाही भेटली म्हणजे दरवेळेस तुम्ही तेच नाटक करताय. बस नाही भेटली, रिक्षा नाही भेटलं.
अहो तुम्ही पगार बी एवढीच देणार आणि त्यात.
पगार बबली आईस्क्रीम मध्ये पगार. काय बाबा.